नमस्ते प्रेक्षकांनो, राशीच्या माध्यमातून मी शिल्पा देशमुख परत आपल्या भेटीस आली आहे घेऊन एक नवीनच कविता अडीचरी. एक नवीन प्रकारची कविता ऐकूया आणि मराठी भाषेची कमाल बघूया. राशी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट जरूर करा. ऐका तर मग अडीचरी. अडीच अक्षरांचा कृष्ण, अडीच अक्षरांची लक्ष्मी, अडीच अक्षरांची श्रद्धा, अडीच अक्षरांची शक्ती, अडीच अक्षरांची कांता, अडीच अक्षरांची दुर्गा, अडीच अक्षरांची इच्छा, अडीच अक्षरांचा योद्धा, अडीच अक्षरांचे ध्यान, अडीच अक्षरांचा त्याग, अडीच अक्षरांचेच कर्म, अडीच अक्षरांचाच धर्म, अडीच अक्षरात भाग्य, अडीच अक्षरात व्यथा, अडीच अक्षरातच व्यर्थ, अडीच बाकी सारे मिथ्या. अडीच अक्षरात संत, अडीच अक्षरात ग्रंथ, अडीच अक्षरांचा मंत्र, अडीच अक्षरांचे यंत्र, अडीच अक्षरांची तुष्टी, अडीच अक्षरांचीच वृत्ती, अडीच अक्षरांचा श्वास आणि अडीच अक्षरातच प्राण, अडीच अक्षरांचा मृत्यू, अडीच अक्षरांचा जन्म, अडीच अक्षरांचाच अस्थि, अडीच अक्षरांचाच अग्नी, अडीच अक्षरांचा ध्वनी, अडीच अक्षरांचीच श्रुती, अडीच अक्षरांचा शब्द, अडीच अक्षरांचाच अर्थ, अडीच अक्षरांचा शत्रू, अडीच अक्षरांचा मित्र, अडीच अक्षरांचेच सत्य, अडीच अक्षरांचेच वित्त. जन्मापासून मृत्यूपर्यंत अडीच अक्षरात बांधले आयुष्य हे मानवाचे, नाही कुणा उबगले, नाही कुणा समजले. अत्यंत वेगळी अशी ही कविता आहे. नमस्ते राशी.